Hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर इथे बघा, पहाटेचे 5 वाजलेले आहेत. मस्त अशी सुंदर पहाट उगवलेली आहे आणि तो पक्ष्यांचा चिवचिवाट, थंडगार हवा, वाव, कसलं भारी वातावरण वाटतंय. ह्या वातावरणामध्ये मेडिटेशन केलं ना, आता अख्खा दिवसभर आपल्याला फ्रेश फील होतं आणि बिलकुल थकवा जाणवत नाही. तर मी आता माझं रुटीन पुन्हा पहिल्यासारखं चालू केलेलं आहे. मध्ये मुलांची सुट्टी होते, पुन्हा सरांचं कॉलेज लेट होतं, त्यामुळे माझं रुटीन बदललं होतं आतामध्ये. तर आता पुन्हा पहिल्यासारखं रुटीन चालू झालेलं आहे. आणि पहाटेचा अलाराम 5चा वाजला की की किती आपण गाढ झोपेत असलो ना, तरी आपल्याला जी स्वप्न पूर्ण करायची असतात, आपल्याला जे ध्येय गाठायचं असतं किंवा आपण जे डोक्यामध्ये आपण फिट केलेलं असतं कामांचं नियोजन, ते आपल्याला कितीही गाढ झोप असू द्या, तुम्हाला त्या गाढ झोपेतून आपल्याला ते जागे करतातच ती स्वप्न. तर मग आता मी असंच तर माझ्या डोक्यात असंच कामांचं मी नियोजन, माझं टाईम टेबल, शेड्यूल बनवलेलं असतं, त्या पद्धतीने मी रुटीनप्रमाणे उठते. तर आता उठल्याबरोबर बघा मी साधं कोमट पाण्याचा एक ग्लास उठल्याबरोबर घेते. हे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ दाखवते, कारण याची सवय जर आपण केली तर खूप त्याचा आपल्या शरीराला फायदा होतो. आपले टॉक्सिन बाहेर पडतात, पोट साफ होतं, कुठलेही आजार जडत नाही आणि विशेष म्हणजे आपलं वजन मेंटेन राहतं कमी होऊन. त्यामुळे साधं कोमट पाणी घ्या, त्याच्यामध्ये काही ॲड नाही केलं तरी चालेल. आता उठल्याबरोबर मी पीठ भिजवते, चपाती बनवते, सरांचा टिफिन, तसेच मुलांचं स्कूल आता लेट आहे आणि भाजी एकदाच बनवून घेते मी. तर भाजी आज फ्लावरची बनवलेली आहे, चपाती बनवून घेतली, सरांचा टिफिन झाला. त्यानंतर हे मी नॉर्मलला काढून ठेवते. गाजर, बीट, काकडी, आवळा, तर ते स्वच्छ धुवून त्याची साल काढली, त्यानंतर चिप्स केले आणि मिक्सरला फिरवून घेतलं. त्यामध्ये पाणी ॲड करत असते. तर काही आता यातलं मी काढून ठेवते मिश्रण, कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ दाखवलेलंच होतं. तर आता ह्या व्हिडिओमध्ये ते मिश्रण मी काढलेलं आहे, तर त्याच्या मी वड्या बनवणार आहे. तर गाजर आणि बीटाच्या, तर यामध्ये काकडी आणि आवळा नाही आहे, तर मी रोज त्याचा ज्यूस घेत असते सगळं मिक्स करून, परंतु आज फक्त गाजर आणि बीटाचा घेतलेला आहे. तर त्यामध्ये थोडं काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट आणि थोडंसं मी चाट मसाला टाकते, म्हणजे मुलं पण आवडीने पितात. आणि ही सवय मी केलेली आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दाखवते. आता हे माझं पहाटेपासूनचं रुटीन नेहमीप्रमाणे चालू झालेलं आहे. आता बघा, 30-40मध्ये आपल्याला कायम उत्साही आनंदी राहण्यासाठी हे आपण रुटीनमध्ये बदल केले पाहिजेत, सवयी लावल्या पाहिजेत. तर एवढं सुंदर सकाळचं वातावरण झालेलं आहे ना बघा.
किती छान
तर मी सॅलड ज्यूस घेतला, सगळं आवरलं. सगळं आवरलं म्हणजे फक्त सरांचा टिफिन दिला, बाकी कामं सगळी मी तशीच ठेवलेली आहे.
मस्त झाड आहे.
पहिलं स्वतःसाठी मी वेळ काढला. तुम्ही जर माझ्यासारखे हाऊसवाईफ, होम मेकर असाल तर स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे आणि कामांचं नियोजन आपण टाईम टेबलप्रमाणे घड्याळाच्या काट्यावर असं जर केलं तर स्वतःसाठीही वेळ काढतो आणि फॅमिलीलाही आपण वेळ देऊ शकतो.
गेला.
तर आता बघा, आपल्याला किचनमधून किंवा कामांमधून वेळ मिळत नाही आहे, तर आता हे कारण झालं की बहाणा झाला हे तुम्हालाच माहिती.
खूप छान होता. ती चोच असते ना, चोच.
कारण आपण जर होममेकर असेल तर बघा थोडा तरी अर्धा एक तास तरी आपण स्वतःसाठी वेळ काढू शकतो. कारण होममेकर, हाऊसवाईफ म्हटलं तर घरातलीच कामं येतात. आणि फरक एवढाच आहे वर्किंग वुमन्स आणि हाऊसवाईफ होममेकरमध्ये की आपल्याला इथे आपण आपल्या मनाचा मालक असतो आणि वर्किंग वुमन्स असेल तर तिथे आपल्याला त्यांच्या रुटीनप्रमाणे, त्यांच्या घड्याळाच्या काट्यावर आपल्याला तिथल्याप्रमाणे कामं करावी लागतात. आणि आपण जर घरी असेल तर आपल्याला आपल्याप्रमाणे कामं करावी लागतात, आपण जसं ठरवू तशी आपल्याला कामं करावी लागतात. मग मला असं म्हणायचं आहे की आपणच एक शेड्यूल, एक टाईमटेबल तयार करावं आपल्या रुटीनप्रमाणे. आता सगळ्यांचं रुटीन सकाळी सेम काही नसतं. कोणाचा टिफिन लवकर असतो, कोणाचं उशिरा असतं, कोणाला टिफिनही नसतो किंवा कोणाला घरातलीही कामं नसतात, मेड असतात, मेड येतात किंवा अजूनही अजूनही कोणी हेल्पला असतं. परंतु इथे बघा मी एकटीच आहे आणि माझ्या टाईम टेबलप्रमाणे मी माझं रुटीन म्हणजे सकाळचं रुटीन चालू करते. तर नॉनस्टॉप माझं संध्याकाळपर्यंतचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आता बघा सकाळी सर लवकर जातात, त्यांचं कॉलेज लवकर असतं, त्यामुळे त्यांना सकाळी टिफिन वगैरे दिला की बाकी सगळं मग कामं आपल्याला घरातलीच करायची. त्यामुळे मग मी सगळी कामं तशीच ठेवते, पण मी माझ्यासाठी अर्धा ते पाऊण तास, 1 तास मी माझ्यासाठी काढते. तर आता बघा मी सर गेल्यानंतर मी जे एक्सरसाइज करायला घेते सॅलड ज्यूस घेऊन, तर मी अर्धा पाऊण तास, कधी कधी 1 तास होऊन जातो, तरी मला म्हणजे व्यायाम असा छान करावासा वाटतो, कारण ती मी सवय केलेली आहे. आपण बघा एखाद्या गोष्टीची सवय करतो ना, तर ती केल्याबिगर आपल्याला चैन देत नाही. त्यामुळे तुम्ही सवय लावा स्वतःला. अगदी तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही पहिले एक 5-6 सूर्यनमस्कार घाला, त्यानंतर थोडं मेडिटेशन करा, हळूहळू बघा तुम्ही झुंबा, कार्डिओ असे वेगवेगळे तुम्ही सर्च करा बघा, वेट लॉस किंवा असे व्यायामाचे प्रकार खूप छान वाटतं. आपल्याला बॉडी मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. 30-40मध्ये 30-40मध्ये शारीरिक बदल खूप काही होतात, तर आपल्याला ते म्हणजे शरीर आपलं फिट ठेवणं खूप गरजेचं असतं. बघा आपण जेव्हा एखाद्याकडे पाहतो तेव्हा आपण मनातच विचार करतो, अरे ती किती फिट आहे, वाटतसुद्धा नाही की तिला एवढी मोठी मुलं आहेत. आणि प्रत्येक लेडीजला सुंदर दिसावं किंवा आपण कमी म्हणजे एकदा वय वाढत चाललं तर कमी वयाचं आपण कसे दिसू, असं काही ना काही प्रत्येक लेडीज ही कसरत करत असते तारेवरची. तर मग आपण हे रुटीन आपल्या रोजच्या रुटीनमध्ये जर हे बदल केले किंवा आपलं रुटीन जर बदललं, आपण घड्याळाच्या काट्यावर आपण सगळं नियोजन कामांचं केलं तर स्वतःसाठीही आपण वेळ सहज काढू शकतो. आपण कारणही सांगू शकत नाही किंवा बहाणाही देऊ शकत नाही. त्यामुळे आपण वेळ काढलं किंवा ठरवलं तर सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. आता व्यायाम बघा मी जवळजवळ बराच वेळ करते आणि हे स्ट्रेचिंगचे सगळे प्रकार, तर ही ब्रेस्ट, आपले ओटीपोट्स, थाईज यावर खूप अतिरिक्त चरबी साठलेली असते आणि आपलं शरीर ढिलं पडतं, लूज पडतं. आपल्याला खूप चरबी साठल्यानंतर बघा कुठलंही काम करण्यास उत्साह येत नाही. त्यामुळे आपल्याला व्यायाम करणं गरजेचं आहे. हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत दाखवते. आता पोटावरची चरबी, ब्रेस्टवरची चरबी किंवा थाईजवर खूप चरबी साठलेली असते, ती कमी करण्यासाठी हे सगळे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत आणि हे स्ट्रेचिंगचे प्रकार आपण सकाळीच करायचे आहेत. आता बघा मी व्यायाम झाल्यानंतर सगळं क्लिनिंग केलं, म्हणजे झाडलोट वगैरे केली, आंघोळ केली, फ्रेश झाली. आता आंघोळ केल्याबरोबरच मी इथे स्टीम घेते आहे. तर आता स्टीम का घेते आहे, तर मला इंटरनल थोडी सर्दी वाटली आहे आणि थोडंसं डोकं पण दुखतं आहे आणि त्याचबरोबर आपली स्किनची पण काळजी म्हणजे घेणं गरजेचं आहे. तर बघा आता वाफ जर आठवड्यातून एकदा दोनदा घेतली, असं नाही आहे की सर्दी झाल्यावरच वाफ घ्यायची, तुम्ही असंही वाफ आठवड्यातून एकदा दोनदा घेऊ शकता. त्याने काय होतं की आपले जे स्किनवर जे बघा ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स असतात ते आपले रिमूव्ह होतात, आपली स्किन अगदी क्लीन होते आणि अगदी टाईट होण्यास मदत होते. तर मी आज आंघोळ केल्या केल्याच इथे स्टीम घेते, कारण थोडी मला सर्दी, इंटरनल सर्दी जाणवते आणि थोडं डोकं पण दुखते, वातावरण पण बदललेलं आहे, त्यामुळे मी आता इथे स्टीम घेते. तर असं तुम्ही जर स्टीमर नसेल तर तुम्ही एखाद्या भांड्यात पाणी घेऊनसुद्धा स्टीम घेऊ शकता. अगदी 10 ते 12 मिनटं छान वाफ घ्यायची सगळीकडनं, खूप छान स्किनला फरक पडतो, सर्दी असलेलीही जाते आणि तसेच स्किन छान टाईट होण्यास मदत होते.
तर अशी 15 मिनटं 10 मिनटं तरी वाफ घ्यायची, याने खूप छान फरक पडतो आपल्या स्किनला आणि स्किन छान टवटवीत आणि तजेलदार होते. ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स जे असतील ते रिमूव्ह करायचे आहेत रिमूव्हरने, नाकाच्या इथे, डबल चिनच्या इथे. तर मी आठवड्यातून 1 ते 2 वेळा स्टीम घेते, त्यामुळे फारसे माझ्या इथे नाही आहेत, तर तुमच्या इथे असेल तर तुम्ही ते रिमूव्ह करायचे आहेत. तर अशीही आपण स्किनची काळजी घ्यायची आहे.
तर आता बघा म्हणजे सगळं घरातलं आवरून दिलं आणि मुलं स्कूलला गेलेली आहेत आणि सर पण कॉलेजला गेलेले आहेत. तर आता इथे दळण पीठ संपलं होतं, तर मी आता इथे दळण काढते आहे. म्हणजे जे कामांना आंघोळ केल्याबरोबरच सगळ्या कामांना सुरुवात केलेली आहे बघा. आता टिफिन बनवून दिला, त्यामुळे त्यांच्यासोबतच माझं पण मी जेवण म्हणजे भाजी आणि पोळी बनवून घेते, परत डबल मी करत नाही. एकदा किचनचं आवरलं ना की मग बाकी भरपूर कामं असतात. दोन्ही बाथरूम धुवायचे, पुन्हा बेडरूम आवरायचं, मुलांची रूम अस्तव्यस्त काही पडलेलं जिथल्या तिथे ठेवायचं, दोन्ही बाथरूम क्लीन करायचे. कपडे मी आता वॉश म्हणजे भिजायला घालते सकाळीच आंघोळ झाल्याबरोबर आणि मग कपडे लगेच मी धुवून घेते. तर आता कपडे मी भिजायला घातलेली आहे. पहिलं मी दळण लावते, कारण आता गव्हाचं मी एकसाथच दळते. म्हणजे काय होतं, थोडं जास्तीचं पीठ दळलं ना की मग जवळजवळ 1-2 आठवडे बघायला लागत नाही. आणि मग चक्की एकदाच मी साफ करून ठेवते. तर ज्वारीचं पीठ आहे, परंतु गव्हाचं संपलं होतं, त्यामुळे इथे गहू काढून घेते. तर मागे मी तुम्हाला सांगितलं की गहू मी वर्षभरासाठी साठवून ठेवते. तर आता आणि जो मोठा ड्रम आहे त्याच्यामध्ये हवा जाऊन द्यायची नाही, कारण आता क्लायमेट बदललेलं आहे. तर मग हे जे पहिलं वरचं छोट्या ड्रममधलं मी काढून घेतलेलं आहे आणि आता मी दळण बाहेर काढून ठेवलं हॉलमध्ये. त्याचबरोबर आता इथे पिठाचा डबा वगैरे सगळं क्लीन करून घेते आहे, कारण जेव्हा मी कधी दळण दळते ना तर त्यावेळेलाच मग मी पिठाचा डबा असा क्लीन करून ठेवते. असं मी वरच्यावर सगळं मी क्लीन वगैरे करत असते, म्हणजे जी कोणती बरणी किंवा डबा खराब झालेला असेल किंवा डाग पडलेले असेल तर मी लगेच तो क्लीन करून छान सुकवून ठेवते. म्हणजे कसं होतं, जास्तीची कामं पडत नाही आणि किचनमध्ये याला त्याला हात लागतच असतात. मग असं ही कामं जर वेळच्या वेळेवर जर केली ना तर जास्तीची कामं पडत नाही आणि कोणी अचानक आलं तरी आपल्याला असं म्हणजे गिल्ट वाटत नाही की अरे हा खराब दिसतंय किंवा कुठे डाग पडलेला आहे. तर अशा ह्या कामांची आपण सवय लावणं गरजेचंच आहे, कारण हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि दिसायला पण आपल्याला छान वाटतं. ते जर आपल्याला स्वच्छ क्लीन बघायची सवय झालेली असते ना तर आपण ते स्वच्छ करतोच. आणि कधी कधी मला बघा असं कॅमेराकडे पण लक्ष द्यावं लागतं, कारण काही वेळेला बऱ्याच वेळेला काय होतं की व्हिडिओ चालू करते आणि एकदा पॉज केला की कधी कधी व्हिडिओ मला असं वाटतं की चालू आहे आणि तो पॉजच राहून जातो आणि बऱ्याच वेळेला असं होतं. त्यामुळे मला मधून मधून व्हिडिओकडे पण बघावं लागतं. कधी कधी मोबाईलचा पण टेक्निकल प्रॉब्लेम होतो, त्यामुळे सारखं सतत लक्ष द्यावं लागतं. तर असं आणि आता इथे एक दळण लावलं आहे आणि पुन्हा आता मी दुसरं दळण करायला घेतलेलं आहे. म्हणजे एकदाच मी गव्हाचं दळण दळून ठेवलं की आता कसं मुलांना रोज टिफिन, सरांना टिफिन असतो आणि मग एकदा घरातलं रुटीन माझं रोजचं काही ना काही चालूच आहे, त्यामुळे वेळ पण भेटत नाही बऱ्याचदा. म्हणून मग मी एकसाथच असं जवळपास 1-2 आठवडे दळण जाईल, पीठ जाईल असं मी दळून ठेवते. तर आता इथे एक दळण लावलं आहे, दुसरं लगेच करून घेते. तर गव्हामध्ये फारसा काही कचरा वगैरे नाही आहे, परंतु तरी पाखडावे लागतात, कारण पाखडूनच मग मी थोडासा एखादा खडा निघाला वगैरे तर मग तो काढून घेते. तर असं मी चेक करूनच मग गहू मी दळायला टाकते. आणि तेवढं बरं आहे की घरच्या घरी जर असं पिठाची गिरणी असेल तर कधीही आपण करू शकतो. तर ही सगळी कामं माझी बघा असं वेळ मिळाला की मग दळण, भाज्या क्लीन करायच्या, कुठे काही स्वतःला पण वेळ द्यायचा, ब्लाऊज वगैरे शिवायचं, असं पूर्ण रुटीन माझं चालूच असतं, काही ना काही चालूच असतं. तर होममेकर म्हटलं तर आपण म्हणतो की हां ती काय करते, परंतु भरपूर सारी कामं असतात काढली तर. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं रुटीन मी शेअर करतेच, रोज व्हिडिओमध्ये काही ना काही वेगळं दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर आज मी तुम्हाला बीटरूट वड्या पण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर हे बघा गहू पण खूप छान मिळालेले आहेत आणि अगदी असे होलसेल शॉपमधून घेतले ना एकदम, तर मग ते असे छान राहतात वर्षभर. तर आता बघा दळण एकीकडे लावलं आणि त्याचबरोबर आता इथे मी हा जो आरीवर्कवाला ब्लाऊज आणलेला होता, बाहेरून रेडीमेड आणलेला आहे, तो मला छान मिळाला 300 रुपीजमध्ये. आणि ही लेस मी आणलेली आहे, तर ही लेस 90 रुपये मीटर, मला 90 रुपीज मीटर मिळालेली आहे. तर ही लेस जर अशी स्लीव्जला किंवा कमरेला अशी लावली तर ब्लाऊजचा लुकच बदलून जातो आणि ब्लाऊज खूप छान दिसतो. असं वाटतं की ब्रायडल आरीवर्क ब्लाऊज आपण घातलेला आहे. आणि आता हल्ली याचं ट्रेंड खूप आहे सध्या, तर तुम्ही असं घरच्या घरी तयार करू शकता. तर बघा, आणि हे ब्लाऊज आहेत ना तर खूप छान मिळतात. अगदी फ्री साईज असते, तुम्ही हवं तर फिटिंग करू शकता किंवा आता मला फिटिंगची गरज म्हणजे मी याला थोडं फिटिंग केलेलं आहे, कारण फ्री साईज असल्यामुळे आपल्याला तो व्यवस्थित असा परफेक्ट बसतो बघा. आणि जसं पाहिजे तसं आपण फिटिंग पण करू शकतो. तर आणि पॅडेड आहे मेन म्हणजे, तर खूप छान ब्लाऊज मला मिळाला आहे फक्त 300 रुपीजला. तर याला मी लेस लावलेली आहे बघा, जी बाहेरून आणलेली आहे लेस, ती मी कमरेला पण लावली आणि स्लीव्जला पण लावली, तर खूप छान सुंदर दिसतो. असा हा ब्लाऊज तुम्ही कुठल्याही पैठणीवर वगैरे घालू शकता. तर असे हे ब्लाऊज मी तुम्हाला ब्लाऊज कलेक्शन लवकरच दाखवणार आहे माझं. तर खूप छान असे आपले हे ब्लाऊज रेडी करून ठेवले ना, ते सणासुदीला, लग्न सराईमध्ये वगैरे कुठला कार्यक्रम असेल तर आपण पटकन साडी वेअर केली तर असा हा ब्लाऊज रेडी असेल तर घालू शकतो. तर आता ह्या ब्लाऊजला मी लेस लावून घेतली. त्याचबरोबर बघा आता हे सगळी कामं करता करता मला इथे संध्याकाळचे वाजलेले आहेत 4:30. तर इथं 4:30 वाजले. त्यानंतर मी विचार केला की इथे बीटरूटच्या वड्या करून घ्याव्या. तर बीट आणि गाजर हे किसून मी ग्राइंड केलं होतं सकाळी, जे सॅलड ज्यूस करते त्यातलं मी थोडं फ्रीजमध्ये काढून ठेवलं होतं. आता ते मी वाटीमध्ये घेतलं आणि त्याचबरोबर बघा आता इथे गव्हाचं पीठ थोडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घालायचं 1 ते 2 चमचे, त्यानंतर तांदळाचं पीठ 1 ते 2 चमचे घालायचं. तांदळाच्या पिठाने कुरकुरीपणा येतो वड्यांना, त्यामुळे तांदळाचं पीठ प्रत्येक वडीमध्ये 1 ते 2 चमचे तर घालायचेच. आता चवीनुसार मीठ टाकलं आणि जे मी मिश्रण होतं गाजर आणि बीटाचं केलेलं ग्राइंड करून, तर ते त्याच्यामध्ये ॲड करते. तर ते पहिलं मिक्स करून घेते मी पिठामध्ये आणि लागतनुसार पाणी घालायचं. लागतनुसार पाणी घातलं ना की खूप छान वड्या होतात त्याच्या. तर मी पहिल्यांदा बनवल्या होत्या तर त्या खूप आवडल्या मुलांना. त्यानंतर मी म्हटलं विचार केला की आता पुन्हा बनवते, कारण बीट थोडे जास्त आणलेले होते तर सुकून पण जातात ना, कारण सॅलड ज्यूस सकाळी बनवतो परंतु ते एक बीट पुरेसं होतं आणि मग जास्तीचं असेल तर सुकून जातं. त्यामुळे फ्रेश फ्रेश भाज्या वापरल्या ना तर त्याचे जीवनसत्व पण आपल्या शरीराला मिळतात. तर असं हे आपण आपल्या आहाराची सुद्धा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. घरामध्ये सुद्धा आपण असं हेल्दी आहार बनवला ना तर सगळ्यांना सवय पण लागते आणि जास्त आपण बाहेरचं खाण्याची सवय लागत नाही आपल्याला बघा. आणि आपल्याला घरातच आपण असं बनवलं ना तर आपल्याला व्यवस्थित असं बघा वजन पण मेंटेन राहतं आणि जास्तीचं आपण फास्ट फूड बाहेरचं खाणं चालू केलं तर मग वजन पण वाढतं आणि स्थूलपणा जाणवतो, फॅट्स वाढतात बॉडीमध्ये. त्यामुळे कधीतरी खाल्लेलं वेगळं, परंतु रोज असं आपण घरात बनवलेलंच खाल्लेलं बरं. तर आता याच्यामध्ये मी पीठ भिजवून घेतलं. त्यानंतर इथे बघा 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, आलं लसूण घेतलं आणि मुगाला मोड आलेले होते तर एक वाटी मी इथे मूग घेतलेले आहेत, मोड आलेले, तर खूप छान चवीला लागलेत बरं का ह्या वड्या. तर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं, थोडं पाणी टाकलं आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतलं ना की मग ते जे बॅटर आहे ना तर ते आपल्याला वडीला लावायचं आहे. तर मी बनवताना तुम्हाला दाखवतेच. तर हे बघा असं ग्राइंड करून घेतलं आणि खूप छान चविष्ट होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं ना, तर मग आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची रेसिपी शेअर करते. तर असं चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि आता इथे मी चाळणीला तेल लावून घेते. अगोदरच ही प्रिपेरेशन केली ना की मग वेळ पण वाचतो आणि आपलं कामं पण झटपट उरकतात. तर आता इथे मी ते पीठ होतं तर मी लगेच असं व्यवस्थित मळून घेते पुन्हा पोळपाटावर आणि पुन्हा मग आता त्याची मी चपातीसारखं लाटायचं, आपल्याला चपातीच करून घ्यायची आणि त्यावर ते मिश्रण लावून घ्यायचं मुगाचं. आणि खूप चवदार, अगदी कुरकुरीत, अगदी भाकरवडीसारख्या लागतात बघा. तुम्ही असं प्रवासात पण नेऊ शकता, 1 2 3 दिवस तर सहज राहतात त्या हवाबंद डब्यामध्ये. तर आता आपण एवढ्या दिवस तर ठेवत नाही, कारण केलं की ताज्या ताज्याच आपण फिनिश करतो, परंतु तरी मी तुम्हाला सांगते की 1-2 दिवस राहू शकतात त्या वड्या. तर आता इथे चपाती करून घेतली, चपातीला हे असं ते मिश्रण लावून घ्यायचं मुगाचं आणि हिरव्या मिरची, आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट. यामध्ये अजूनही तुम्ही काही ना काही ॲड करू शकता, म्हणजे पालक, मेथी, कोथिंबीर बारीक कट करून बारीक चिरून किंवा तीळ टाकू शकता अजूनही त्याच्यामध्ये. तर मी साध्याच बनवते आणि असं काही ना काही वेगळं केलं ना की मुलं पण खुश होतात आणि हेल्दी असं खाण्यात आलं आणि मेन म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता कढईमध्ये किंवा डीप पण फ्राय करू शकता. तर आता इथे मी डीप फ्राय करणार आहे, कारण मुलांना ना कुरकुरीतच वड्या आवडतात. तर आता हे बघा अगदी झटपट होतात. तर आता इथे जेवढे रोल होतील तेवढे मी बनवून घेते त्या पिठाचे. तर असे नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर असं हे आपण गृहिणींनी कामाचं रुटीन ठेवलं, सतत आपण हालचाल शरीराची केली तर आपण आपली बॉडी पण मेंटेन राहते आणि काही ना काही कामं सुचतात. आणि एखादं एक्स्ट्राचं काम केलं ना तर बघा किती आपलं मन सुखावतं, खूप आनंदी आणि समाधान वेगळंच आपल्या मनाला मिळतं ते. त्यामुळे असं काही ना काही बघा मी असं क्लीन करत असते किंवा दिवसभरात भरपूर माझी कामं काही ना काही अशी सुचून मी करतच असते. तर आज काय वेगळं करायचं, उद्या काय वेगळं करायचं, हे सतत डोक्यात काही ना काही चालू असतं. तर आता इथे बघा मस्त अशा वाफवल्यात वड्या, एक 10-12 मिनटं वाफवायच्या. पाणी ठेवायचं उकळायला एका भांड्यामध्ये, त्या चाळणीमध्ये वड्या ठेवून रोल ठेवून ठेवायचं आणि वाफ जाणार नाही असं झाकण ठेवायचं आणि 10-12 मिनटं छान असं वाफवून द्यायचं आणि मग थंड झाल्यानंतरच कापायला घ्यायच्या. तर आता थंड झाल्यात बघा, तर मी आता इथे कापायला घेते आहे. आणि पातळ अशा कापायच्या, म्हणजे जास्त जाड पण नाही आणि खूप अशा पातळ पण नाही. तर खूपच पातळ कापल्या तर अगदीच कडक होतात, कुरकुरीत होतात खूपच. तर इथे मी अशा मीडियम साईजच्याच कापते बघा. तर आता मी दोन रोल कापणार आहे आणि बाकी फ्रीजमध्ये डब्यात तसंच ठेवणार, म्हणजे मग उद्या वगैरे पुन्हा मुलांना तळून देणार आहे. तर एकदमच अशा तळत नाही मी, तर अशा थोड्या थोड्या तळून मुलांना देते. तर आता इथे 2 रोल कापून घेते मी. तर खूप छान बघा, दिसायलाच खूप छान दिसतात, तर चवीला खूप छान झालेल्या आहेत. तर मी एकदा बनवल्या होत्या, तर मुलांना खूप आवडल्या, त्यामुळे मी पुन्हा ट्राय केल्या. आणि जास्तीचं असं आपल्या घरात असतंच बघा, बीट असतं, कधी कोबी असतो, तर मग असं काही ना काही बनवलं ना हेल्दी तर मुलं पण आवडीने खातात. तर आता बघा इथे संध्याकाळ झालेली आहे, जवळजवळ आता इथे 7-7:30 झालेले आहेत. तर मग मी वड्या कापून घेतल्या आणि आता एकीकडे कुकर लावला होता, कुकरला फक्त भात लावला. तर मी तूप बनवलं होतं काल, तर मग त्याचं ताक होतं बघा. तर पातळ ताक असं दुपारच्या वेळात जरी घेतलं ना तरी वजन असं कमी होतं, मेंटेन राहतं पातळ ताक पिल्याने. आता ह्या वातावरणामध्ये असं तुम्ही मग ग्रीन टी दुपारच्या वेळात पातळ ताक वगैरे किंवा असं काही ना काही घेतलं ना तर मग वजन पण मेंटेन राहतं. आता इथे मी कढी बनवत आहे, तर कढी खूप आवडते. तर मग तेल टाकलं, तेलामध्ये बघा हिरवी मिरची कट करून टाकली आणि लसूण बारीक एकदम बारीक कट करून असं तेलात छान परतून घ्यायचा. कढीपत्ता टाकला, हळद टाकली आणि थोडासा हिंग टाकला. आणि हे जे ताक होतं ना त्या ताकामध्येच चणापीठ 2 चमचे मी असं मिक्स केलेलं होतं, मग ते त्याच्यात ॲड केलं. लागतनुसार पाणी टाकलं आणि थोडासा गूळ टाकायचा आणि खडा मिठाचा वापर करते, खडा मीठ चवीनुसार टाकायचं त्याच्यामध्ये. खूप छान कढी होते. याच्यामध्ये तुम्ही भजी बनवून पण टाकू शकता, कढी भजी, कढी वडा तर सगळ्यांचा फेवरेट, आपलं महाराष्ट्रीयन कढी तर सगळ्यांच्याच आवडते. त्यामुळे अशी कढी मग मी जेव्हा कधी तूप बनवेल ना तेव्हा फ्रेश फ्रेश ताक असेल ना तर ताकाची कढी बनवते. तर अशी ही कढी झालेली आहे बघा. आणि उकळी घेते मेन म्हणजे, तर साईडला लगेच वड्या तळून घेते. तर असं तुम्ही रुटीन ठेवा शारीरिक, तर खूप बदलाव होईल बघा तुमच्या लाईफमध्ये आणि तुम्ही नेहमी आनंदी, फ्रेश, आकर्षक दिसाल. तर या अगोदर पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्स दिलेल्या आहेत, पॉझिटिव्ह टिप्स. आणि तर आपल्याला वाटतं की म्हणजे आपल्या मनासारखं नाही झालं तर आपण कसं आनंदी आणि फ्रेश दिसू. तर कसं होतं की कधी कधी काही गोष्टी आपल्या चांगल्यासाठीच घडत असतात, जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं. स्वामी नेहमी आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच घडवून आणतात. त्यामुळे जरी मनासारखं जरी घडलं नाही ना तर त्यावर थोडंसं तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, तर आपल्याला ते आपल्या मनासारखंच झालेलं वाटू शकतं नंतर, कारण जे होतं आहे ते चांगल्यासाठीच होतं. तर असं तुम्ही राहा, पॉझिटिव्ह राहा. आणि कधी कधी नाही जरी मनासारखं घडलं तरी पण त्याच्यातून तुम्ही पॉझिटिव्ह घेतलं तर तुम्ही आनंदी राहाल. आता इथे बघा छान आता पौर्णिमा होऊन गेली, तर मस्त चंद्र उगवलेला आहे आणि खिडकीतून खूप छान दिसतोय. तर इथे शूट केलेलं आहे मी. आणि आता माझं जेवण बनवून झालं, थोड्या वेळ TV बघते. TV बघता बघताच थोडीशी एक्सरसाइज करते, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला पण मी असे बैठे प्रकार करते. त्यामुळे छान वाटतं स्वतःला, बॉडी छान आपली ॲक्टिव्ह राहते आणि कसले आजार पण जडत नाही. तर ती इथे छान कढी बनवून झालेली आहे, भात झालेला आहे आणि भाकरी केलेली आहे. तर या तुम्ही पण जेवायला. तर आता जेवण वगैरे झालं, त्यानंतर पुन्हा किचन क्लिनिंग करून ठेवत असते असं. आणि किचन क्लीन केलं ना की सकाळची कामं खूप सोपी होऊन जातात. तर हे असं रुटीन तुम्ही गृहिणींनी ठेवा. 30शी 40शीमध्ये आनंदी, फिट, आकर्षक, स्मार्ट दिसाल आणि नेहमी आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा. तर माझा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. सगळ्यांना गुड नाईट. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you, good night सगळ्यांना.